नमस्कार. आम आमच्या आईची तब्येत गेली सहा महिन्यापासून अ, पोटाच्या माध्यमातून ही आजीला खूप त्रास होता, पण आम्ही डॉक्टर नितीन गडकरी सराकडे गेलो. त्यांनी आम्हाला डॉक्टर मंत्री सरांचं माहिती दिली. अ, त्याच्या मेडिकवर हॉस्पिटल मंत्री सराकडे आलो. आमच्या आईचं वयच ऐंशी वर्ष होतं, त्यामुळं आम्हाला सुद्धा आईबद्दल शाश्वती नव्हती, परंतु आम्ही मंत्री सराच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला थोडी मदत झाली. मंत्री सरांना, डॉक्टर मंत्री सरांना खूप अ, अ, मोलाचं असं डॉक्टर निकेत मंत्री सरांना खूप आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. त्यामुळं आमची आई उर्वरित दिवस पाहू शकली. अ, येथील मेडिकवर हॉस्पिटल ये येथील कर्मचारी यांनी खूप आम्हाला अ, म, सहकार्य केलं आणि इथली दवाखान्याची व्यवस्था आणि स्वच्छता टापटीप समाधानी आहे. आणि नंतर आता आमच्या आईचे सहा केमो कंप्लीट झाले असून आता हा शेवटचाच केमो होता. आम्ही या पूर्ण स्टॉपला, डॉक्टर निकेत मंत्री सराला खूप खूप धन्यवाद देतो. अ, इथल्या वयाच्या आजी, मरणाला टेकलेला आजी आज पूर्ववत जीवन त्यांचं उर्वरित आयुष्य जगू राहिल्या, याच्याबद्दल आमच्या कुटुंबियाला, आमची बहीण पण त्याच्यात विशेष अ, म्हणजे डॉक्टर निकेत मंत्री सराचा खूप सिंहाचा वाटा आहे. त्यांना पण आम्ही अ, म- आमच्या कुटुंबियाच्या वतीने धन्यवाद देतो.